नमस्कार, लीना's फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी नारळी पौर्णिमानिमित्त रवा नारळ लाडू याची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे लाडू खायला अगदी मऊ लुसलुशीत होतात. तसेच हे लाडू लहान मुलं आणि वयोवृद्ध आवडीने खातील. असे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. चला तर मग रवा नारळ लाडू बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये पाऊण वाटी पातळ तूप घालूयात. तुम्ही ज्या वाटीने रवा मोजून घ्याल त्याच वाटीने तूप, साखर आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाट्या भरून रवा घेतलेला आहे. रवा आकाराने जास्त बारीक किंवा मोठा घेतलेला नाहीये, मध्यम आकाराचा रवा घेतलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर रवा घालूया. सुरुवातीला रवा गॅसच्या मध्यम आचेवर भाजून घेऊया. सात ते आठ मिनिटांनंतर रवा लाल व्हायला लागलेला आहे. गॅसची आच कमी करूयात आणि रवा करपू नये म्हणून सतत हलवत राहूया. हे लाडू करताना रवा खमंग भाजला गेला पाहिजे. पांढरट भाजलेल्या रव्यामुळे लाडू दिसायला चांगला दिसत असला तरी खायला खमंग लागत नाही. दहा ते बारा मिनिटांनंतर रवा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. तसेच रवा भाजलेल्याचा खमंग वासही यायला लागलेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा नारळ खवलून घेतलेला आहे. खवलेले ओले खोबरे घालूया. आता हा नारळाचा चव मंद आचेवर तीन ते चार मिनिटे भाजून घेऊया. नारळाचा चव रव्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढूया. मिश्रणावरच अर्धा चमचा वेलची पावडर घालूया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. पॅनमध्ये दीड वाटी साखर घालूया. पाऊण वाटी पाणी घालूया. गॅसची आच मध्यम करून साखर विरघळून घेऊया. या लाडूसाठी आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. साखरेचा आकार कमी व्हायला लागलेला आहे. चार पाच मिनिटांनंतर साखर विरघळलेली आहे. हलवत राहूया आणि याला एक उकळी आणूया. पाकाला उकळी यायला लागलेली आहे. गॅसची आच कमी करूया आणि पाक आला आहे का नाही तो पाहूया. एक तारी पाक तयार झालेला आहे. लगेचच गॅस बंद करूया. रवा नारळाचे मिश्रण पाकामध्ये घालूया. मिश्रण खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया.
रवा नारळाचे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवूया. पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून हलवून घेऊया. वाफेचे पाणी मिश्रणात पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हलवून झाल्यानंतर याच्यावर परत झाकण ठेवूया. दहा मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून हलवून घेऊया. हलवताना समजत आहे की रवा आपला उमललेला आहे. लाडूचे मिश्रण सुकण्यासाठी याच्यावर झाकण न ठेवता असंच ठेवूया, म्हणजे पटकन लाडू वळायला येतील. दोन तास झालेले आहे. मिश्रण आपलं सुकलेलं दिसत आहे. ओला नारळ घातल्यामुळे मिश्रण मऊच राहणार आहे. एक चमचा बदामाचे काप घालूया. तुम्ही काजूचे कापसुद्धा घालू शकता. बदामाचे काप मिक्स करून घेऊया. आता याचे लाडू वळायला घेऊया. ओला नारळ असल्यामुळे लाडू सहज बांधला जातोय. लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीने छोटा किंवा मध्यम करायचा आहे. मी घेतलेल्या एवढ्या प्रमाणात मध्यम आकाराचे अठरा ते एकोणीस लाडू होतात. तुम्ही पाहू शकता हे लाडू बांधताना जास्त दाबायची गरज पडत नाही, अगदी सहज लाडू बांधले जातात. याच पद्धतीने सर्व मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रणाचे सर्व लाडू वळून झालेले आहेत. हे लाडू जसे जसे मुरतील तेवढे छान लागतात, म्हणून दुसऱ्या दिवशी खायला द्या. तुम्ही पाहू शकता लाडू जेवढा छान दिसतोय तेवढाच खायला मऊसूद आणि चवीला अप्रतिम झालेला आहे. असे लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.